रामकृष्ण हरी. नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. सकाळी सकाळी 8, 8:30 वाजता निघालो आम्ही. आधी म्हसवडच्या नाथाचं दर्शन घ्यायचं ठरलं. हिरवगार डोंगर, नाथा तिकडं जाताना आहेतच सह्याद्रीचे डोंगर हिरवेगार. पाऊस पडल्यामुळं सगळीकडे हिरवगार झालं आणि रस्ते पण खूप छान केलेले आहेत, त्यामुळं पोचलो म्हसवडच्या नाथाला. सकाळ सकाळी गर्दी नव्हती एवढी. पटकेना दर्शन झालं नाथांचं. मंदिर स्वच्छ आणि सुंदर आणि रंगकाम केलेलंच आहे आत्ता. परिसरात दुकानं खूप आहेत आणि नाथाचं इतकं सुंदर दर्शन झालं ना सकाळी सकाळी, प्रसन्न वाटलं सकाळ सकाळी. शांत, गर्दी नव्हती, काय नाही ते. मारुतीराया आणि मंदिराचं नक्षीकाम बघा किती जुनं आहे. इकडं विष्णू होते, विष्णूंची मूर्ती होती आणि इथं पण दर्शन घेतलं. त्रिशूळ आणि हे काहीतरी त्या मावशीने सांगितलं, राक्षसाचा वध केलेला त्याच्या पादुका आहेत असं सांगितलं मावशीने इथं बसलेल्या. दर्शन हे प्रसन्न सकाळी सकाळी दर्शन झालं, खूप मस्तच. गर्दी नव्हती त्यामुळं शांत दर्शन झालं. समोर हत्ती आहे आणि रांगोळी पण खूप छान काढली होती सकाळी. नंतर आहे ही मानगंगा. पावसामुळं पाणी होतं मानगंगेला, नाहीतर कोरडी असते मानगंगा. मी नेहमी जाते ना गोंदवल्याला त्यावेळेस बघते, पण पाऊस पडल्यामुळं पाणी होतं भरपूर.
कसलं भारी दिसतंय.
परत पुढचा प्रवास आमचा पुढच्या देवाला, तिथं पण नाथाचंच दर्शनासाठी निघालेलं आहे. रेवणसिद्धीचा नाथ. घाटातनं ते सुंदर छान वळण घेत घेत.
गाडी थोड्या वेळ थांबवली आणि गवतावरचं धुकं बघा ना, गवतावरचे दवबिंदू, धुकेच म्हणते दवबिंदू, किती सुंदर बघा. छोटे छोटे हिरे वाटतात. पवनचक्की. पोहोचलो रेवण सिद्धनाथाला. हे पण मंदिर खूप पुरातन आहे आणि तटबंदी बघा किती दगडाची भक्कम आहे. मी पहिल्यांदाच गेले बरं का, विद्याने नेलं आम्हाला. विद्या गेली 2-3 वेळा. नात्याच्या इथं पण खूप छान दर्शन झालं सकाळ सकाळी. इथली पण दीपमाळ खूप मोठी आहे. श्री क्षेत्र रेवणसिद्धी. इथला पण नंदी पितळेचा नंदी होता. मंदिर खूप मोठं आहे. हा गणपती किती वेगळा आहे बघा.
काढून देते नाही कुणास ठाऊक बघा नाही तर.
मला इतकं आवडलं ना, खूपच सुंदर. सिद्धनाथाचं दर्शन घेतलं. नाथाचे हातच खूप लांब आहेत. इथं पण एवढी गर्दी नव्हती, शांत दर्शन झालं. इथं फोटो काढून देत नव्हते पण काढला हळूच. सगळीकडे लिहिलेलं असतं ना, फोटो काढण्यास सक्त मनाई आहे, सक्त मनाई आहे. मग हे दगड उचलण्यासाठी नंबर लागले होते. म्हणे हा दगड उचलला की मनातल्या इच्छा पूर्ण होतात. ज्या त्याच्या इच्छा ते जे सांगत नाही अशी इथं मान्यता आहे.
माझ्या नातीनं ठेवलं, लेकीनं ठेवलं, लेकानं ठेवलं, नवऱ्यानं ठेवलं.
नानीची काही इच्छा असेल ते नानीने मागितली. तिने काय सांगितलं ना, आम्ही बी तिला विचारलं नाही. भजनासाठी माणसं येऊन बसले होते. खूप सुंदर भजन म्हणत होते, पण आम्हाला वेळ होता त्यामुळे मी गेले. थोडंसंच घेतलं त्यांचं, जास्त वेळ नाही मला घेता आलं.
भजन म्हटलं की मला खूप आनंद होतो, कारण आम्ही पण शिकतोय ना भजन, शिकलोय खरंच, आम्हाला पण बरं येतं भजन. त्यामुळं माणसंही भजनाला बसल्यावर मला इतकं छान वाटलं ना, मग थोडंसं त्यांचं शूटिंग घेतलं. आणि इथं आतमध्ये उतरून गेलो. इतकं छान महादेवाचं मंदिर आहे ना, खूप सुंदर आहे.
चार डबे घेतले आता.
दत्त गुरुदेव दत्त. आय निघताय तुम्ही पण.
नंदी किती सुंदर आहे बघा, पितळेचा आहे नंदी.
देव रेवण सिद्ध
आता प्रवास चालू झाला पुढं शुकाचार्याला.
कुणाच्या साधनाने अशी गुडघ्याच्या खाली येत नाही. ह्या नाथाच्या स्वयंभूच आहे. आता काय म्हणतात? अजून हा नाथ जिवंत आहे. नवनाथापैकी तीन नाथ जिवंत आहेत.
हिरवा निसर्ग हा भोवतीन
कुठंच दाखवलं नाही.
पायऱ्या चांगल्या आहेत त्या वर चढण्यासाठी शुकाचार्याला. खूप जंगल आहे असे. मोर तर इतके ओरडत होते ना, खूप ओरडत होते. जंगल म्हणजे सगळी झाडं आहेत, चंदनाचं झाड आहे, सगळी म्हणजे जंगलातली जी झाडं आहेत ना ती सगळीच हिरवगार, करवंदाच्या जाळ्या आहेत.
आम्ही आलोय शुकाचार्याला. आटपाडीपासून 30-40 किलोमीटर आहे. कोण कोण आलोय दाखवते. बंटी इकडं, हे सगळे खाली आहेत, तिकडं फोटो काढतात. श्रावणात देवाचं दर्शन घ्यायला शुकाचार्य, शुकाचार्य पूर्ण वैराग्य ज्याचे, तिथं आलोय शुकाचार्याची. खूप गर्दी श्रावणाची इथं असते. सुंदर वरती आहे.
परिसर वरचा खूप स्वच्छ सुंदर आहे. वरचा जो मंदिराचा तिथला आहे तो, पण खालच्या बाजूला मी दाखवलं नाही. प्लास्टिकच्या बाटल्या, प्लास्टिकचे कुरकुरे खाल्लेले, चॉकलेट खाल्लेले, इतकं जो कचरा होता ना, प्लास्टिकच्या पिशव्या, भरपूर कचरा होता, त्यामुळे मी दाखवलं नाही.
तिकडून तिकडून.
मंदिराच्या भोवती खरंच स्वच्छ ठेवायला पाहिजे. पंचमुखी हनुमान इतकं सुंदर, मला खूप आवडलं. आणि ही समाधी आहे शुकाचार्यांची.
ह्या पिंडीच्या माग समाधी आहे ती. ती दिसली का तुला? ती ती आहे बघ तिथं.
मंदिर त्याचे खांबच बघा की केवढे मोठे मोठे आहेत.
हो.
इथं पण एवढी गर्दी नव्हती सकाळी सकाळी, त्यामुळे तिथं पण दर्शन छान झालं. इथं गुहा आहे, या गुहेमध्ये मंदिर आहे आणि शिवलिंग इतकं सुंदर होतं ना आतमध्ये, खूप असं बसून जायचं होतं.
व्हिडिओ काढते, परत फोटो काढते. अगं तू पाया. चल जा, हळू जा, तू जा, हळू जा.
पूजेचं साहित्य ठेवलं तिथं घेऊन या.
दर्शन ही घेऊन झालो, बसलो जरा वेळ, हातपाय धुतले. हे नैसर्गिक झरा आहे, वरून येतो डोंगरातून पाणी.
बंटी इद्या येते.
हे शुकाचार्य समोर. तिथं कुठल्या आता त्या संतांचं नाव नाही माहिती, तपस्या केली म्हणत होते बाई. शंख बघितले वेगळे वेगळे. काय असं वरून मंदिर आहे, परिसर हा मंदिराचा जंगलच आहे पूर्ण. निवांत बसले तसं खात.
चल बसा.
रान फुलं बघा.